नमस्कार भावांनो बहिणींनो, आमच्या इकडे एवढा पाऊस झालाय, रात्री लय पाऊस झालाय. आणि हे तर यायला माहित नाही, हर्षूच्या पप्पाला माहित नाही पाऊस पडलेला आहे ना. हा आहे का तुम्हाला माहित पाऊस किती पडलाय तर?
हा. झोपेल माणसाला माहित राहते का?
हा
माणूस झोपेला असल्यावर माहित राहते का?
लय पाऊस पडलाय आणि कपडे नाही सुकले. काल लय कपडे होते, छगून एकार एक टाकले इकडं, म्हणजे वाळू घालायला जागा नाही काय नाही, तर मग कपडे पण सुकले नाही आमचे कालचे. आता याच्या पप्पाचे कपडे नाही सुकले, आहे का नाही छकू? छकू इकडे ये, हाय छकू इकडे ये ना. येते का हेडो? हा ते टावेल आणि ते नेऊन दे पप्पाला.
अरे पाय काढ बस.
आज हरसू भैयाला सुट्टी आहे, तर हरसू भैया लय आळसलाय आपला.
टाकू बा, टाक पाणी याच्यात.
सुट्टीच्या दिवशी लय लेकरं आळसतात, कटाळा येतोय त्याला उठायचा लवकर. उठेले पण कवाचा पणगार लोळायला लागलाय. का रे भैया <laughs>
हाव. मजा येते जवळ आहे.
लोळायला का? <laughs> ते म्हणतोय लोळायला लय मजा येते, म्हणजे कटाळा आलाय, नाश्ता राहिलाय अजून दहा वाजून गेले.
आरामात धर. नाही
मी म्हणलं चला बापा हेडो काढला म्हणजे माणसाला एवढं टेन्शन राहत नाही. छकू टावेल घे ना. हा <laughs> टावेल घे, टाकता येईना का तिला? <laughs> ती कळशी इकडं उचलून ठेवी. घरी पण आई टाकून देते तिला, गरम पाणी घेता येत नाही तिला, आहे का नाही राहता? हा
आता मी तर अजून डबल झोपणार परत माझ्या.
म्हणजे नाश्ता नाही करायचा का?
मग नाश्ता आहे काय घरी?
मी देते ना काय करून, पप्पाला चुरमा बनवून द्यालता.
काय नाश्त्याला? आणि मग मला काय
तू पोपडी आण तुला नाश्त्याला.
त्या नाश्ता म्हणतात का?
हम्म सकाळचा पोहे खात नाही तू,
नाही आवडत मला पोहे.
मग काय खातो? पोहे नाही, हे नाही, ते नाही.
किती तेवढ्या जागा कम्प्युटर किती भारी दिसत
कॅम्प्युटर का आत्ताच नाही घ्यायचं त्याला. भैया म्हणतोय पप्पा कॅम्प्युटर घ्या आणि इथं लावा.
हा.
हम्म असा म्हणायला लागलाय तो. तर त्याला म्हणलं आत्ताच नाही घ्यायचं आपल्याला.
इकडे इथं बाप्पा, इथं इथं बाप्पा, एवढ्या जागा तिकडे बा. इथं बरं झालं.
तर ये रे पप्पा तो कॅम्प ते रॅप टाकते तर पप्पाने घ्यायलाच पाहिजे आहे ना छकू.
एवढा टेबल
मग त्याला कुठे जायचं कामच नाही ते रॅप टाकायला.
लॅपटॉप नाही बरं.
मग तुला बनवता येईन का घरी?
हा मग मी मग मी शिकतेच ना,
शिकशील का?
शिकत ना मग.
हा ह्या मा हे टी शर्ट आहे का तसं मशीनवालीचा आयफोन पप्पा घेऊ लागले तर मीच नव्हता घेऊन त्याला. ह्यो ह्यो कलर आहे बरं, त्या बायाचा ह्यो कलर आहे. पप्पाच्या मित्राचा कोणचा आहे का नाही?
पप्पा
तो बायाचा कलर आहे का त्या बायाच्या मोबाईलचा कलर आहे?
तिच्या फोनाचा कलर आहे असा, पण हात नाही लावू देत ती कोणाला त्या फोनाला.
आकाशी कलरचं आहे.
नाही ह्या कलरचा आहे बराबर, ह्योच कलर आहे, पण हातात घेऊन नाही पाव देत ती कोणाला. माझ्या फोनाची पण क्वालिटी चांगली आहे ना भैया, चांगले व्हिडिओ निघतात याच्यात पण. तुझ्या पप्पाच्या फोनापेक्षा याच्यात व्हिडिओ लय भारी येते. आणि तरी आमची एकाच किमतीची आहेत का मा जास्त आहे व.
तो जास्त आहे.
हा भैया पप्पाला टावेल हे दे.
गेलाय शकू म्हणलं.
नाही दिलं ते काय तिथं ठुलंय तिनं. आता आंघोळी करून घ्या लवकर लवकर, पटपट आवरणं लागन मला.
बनच नाही बरं का.
हा भैया कपड्याच्या घड्या राहिल्यात अजून अर्ध्या कपड्याच्या, काही सुकले तर काही नाही तर बाहेर टाकावं लागन ते.
काय बोलली
हे शर्ट बाहेर टाकावं लागतंय.
छकुली?
काय छकोली
छकुली दी म्हणलं, छकुली छकुली. मी छकुलीच म्हणतो, छकुली कधीच नाही म्हणत.
नाही दीदीच म्हणतो.
मग
मग मोठी बहीण आहे तर दीदी तर म्हणावंच लागन का नाही?
मग तू तू कसं काय म्हणत आहे छकुली?
मी थोडी म्हणले
तू वाटले मी छकुली छकुली म्हणलं.
नाही, दीदीच म्हणावं लागतंय. आता तुझे पप्पा नाही का बाईला बाई म्हणते हाय ना, मोठे आहेत तर.
बाई म्हणजे कोण आप तुला का?
हा तुला कोणी ताई म्हणतंय कोणी बाई म्हणतंय.
लय पतला ना,
हा पतला झाला आता, आता वाढी लागला म्हणून पतला झाला तू.
पतलंच पाहिजे. पप्पा आणि शरीर झाला आता काय टायमात मग का नाही बाप्पा? पण काय सर फक्त हे पण जाड आहे. हे तिथं इथंच भरेल वाटते. मी पाचशे पाहिजे इथं.
काहून माहितीये का,
या
वाढी लागल्यावर तसंच होतंय माणूस. <laughs> हा
पप्पा म्हणला माझी बॉडी लय भारी वाटत. आता काय बॉडी बनव जास्त डाऊन झालं.
तो हातान तब्येत खराब केली.
आता मग आधी आधी खाणं लागेल नंतर होय.
हा.
आता नाही गेली मी, आपोआप झाली मग.
हम्म. नाही, वाढी लागला म्हणून खराब व्हायला लागला तो. वाढी लागल्यावर तसंच माणूस खराब होतोय.
छकुट दिदी मग लहानपणापासून वाढी लागली का?
छकू दिदी लहानपणी लई जाडी होती, उचलत नव्हती ती घ्यायला. आत्ता झाली तशी ती. हात गळून या जायला गे.
वळली चांगली.
वाळली नव्हती छकू दिदी. हात दुखायचे लगे, गळून या जाय हात. चांगली मोठी होस तर दिदी जाडी होती, आत्ता तशी झाली ती वाढी लागली तर. भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणलं आता आपण लवकर आवरून घ्या, हेडो काढला ना तेवढं टेन्शन राहत नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्या.